महाराष्ट्र टीव्ही नाईन न्यूज, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
पिंपरी पेंढार गावच्या यात्रेमध्ये महिलेच्या गळ्यातील सोन्याचे दागिने चोरी करणाऱ्या परजिल्ह्यातील टोळीला अटक करून चार लाख दहा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असल्याचं सहाय्यक पोलीस निरीक्षक लहू थाटे यांनी सांगितलंय. अधिक माहिती अशी की ओतूर पोलीस स्टेशन हद्दीत दिनांक चोवीस एप्रिल रोजी पिंपरी पेंढार येथील मुक्तादेवी यात्रेमध्ये महिलेचे गळ्यातील सोन्याचे मंगळसूत्र चोरी करणाऱ्या महिला पुरुषांना ग्रामस्थांनी पकडले असल्याचा फोन पोलिसांना आला. तात्काळ सहाय्यक पोलीस निरीक्षक लहू थाटे यांच्या मार्गदर्शनाखाली संबंधित संशयित महिला पुरुष यांना ताब्यात घेतलं. चौकशी केली असता उडवाउडवीची उत्तरं देत होते. संबंधित महिलेच्या तक्रारीवरून तिचे एकूण दीड तोळे मंगळसूत्र एक लाख साठ हजार रुपये किमतीचे चोरी झाल्याबाबत ओतूर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला आहे. आरोपी सुरेश चव्हाण, योगिता पवार, माया पवार यांना प्रथम वर्ग न्याय दंडाधिकारी जुन्नर यांच्या न्यायालयात हजर केलं असता त्यांना तीन दिवसाची पोलीस कोठडी देण्यात आली आहे. अधिक चौकशी केल्यावर त्यांनी मंगळसूत्र चोरल्याची कबुली दिली. या गुन्ह्यात वापरलेली मारुती अल्टो गाडी एम एच वीस ए जी ब्याण्णव शून्य सहा ही दोन लाख पन्नास हजार रुपये अंदाजे किमतीची जप्त करण्यात आली आहे. दीड तोळे मंगळसूत्र अंदाजे किंमत एक लाख साठ हजार रुपये असा एकूण चार लाख साठ हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र टीव्ही नाईन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.